मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं नेतृत्व सगळ्या OBCचे नेत्यांनी केलेलं आहे आणि दीपक भाऊ बोराडे यांनी सांगितलं आम्हाला की ताई इथं आलं पाहिजे, तर आम्ही कलेक्टर ऑफिसला सगळेजण जमलो. कलेक्टर साहेबांना आज आम्ही अल्टिमेट दिलेला आहे, 24 तासाच्या आत नवनाथ दौड याला अटक झाली पाहिजे, त्याच्यावर मोका लागला पाहिजे. तसेच जे इतर आरोपी व्हिडिओमध्ये दिसत आहेत कैलास बोराडेला मारताना, मारहाण करताना किंवा ती कोळसा तो पेटवताना आणि सळई गरम करताना, परत त्याला माचीस ते लावताना, आग लावताना किंवा लाताबुक्क्या घालताना, हे सगळ्या गोष्टी घडत असताना एकट्या माणसाने तर हे शक्य नाही, सगळ्या मॉबनी मिळून केलेलं आहे. तर तिथे जे काही 10, 20, 25 जेवढे पण जे आरोपी आहेत त्यांना सह आरोपी करा, तात्काळ त्यांची 24 तासाच्या आतमध्ये अटक झाली पाहिजे असं आम्ही अल्टिमेट दिलेलं आहे. जालन्यामध्ये जातीय वातावरण खूप पेटलेलं आहे, याला जबाबदार सर्वस्वी सरकार आणि प्रशासन असणार आहे. आणि म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, विनंती केलेली आहे की तुम्ही 24 तासाच्या आत ॲक्शन नाही घेतली तर जालना जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये असेच मोर्चे OBC समाजाचे वंचित आघाडीचे निघणार आहेत. आणि याच्यापेक्षाही तुम्हाला याचं गांभीर्य नसेल, मुख्यमंत्र्यांना याचं गांभीर्य नसेल तर महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद उमटतील. सरकारच्या विरोधात हा संघर्ष अटळ आहे असं आम्हाला सांगायचं आहे. आणि कैलास बोराडे हा ICU मध्ये ॲडमिट आहे, त्याची मृत्यूशी झुंज चालू आहे. तुम्हाला जरांगे पाटलांना मला इशारा द्यायचा की हा नवनाथ दौड तुमचा राईट हँड आहे, तुम्ही याच्याकडे कसं बघता?
आपल्यासोबत कैलास बोराडे यांच्या पत्नी सुद्धा त्या सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. काय तुमची प्रमुख मागणी?
आमची प्रमुख मागणी एवढीच आहे की त्या आरोपीला लवकरात लवकर हे करावी, अटक करावी आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
बरं, यापूर्वी काही त्याच्याकडून धमकावण्याचा प्रकार तुम्हाला झाला होता का?
हो, 1-1.5 महिन्यापूर्वी काही तक्रार झाली, त्यांचे एक भांडणं झाले होते, ते असे धमकावते, त्याची दहशतच आहे. आम्हाला त्यांचा भविष्यात पण धोका आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढीच आमची मागणी आहे आणि त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे.
तर नक्कीच त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी त्यांच्या स्वतः पत्नीने या ठिकाणी केलेली आहे. अजून काही मोर्चेकरी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आज मोर्चा काढण्यात आला?
सरकार हे आंधळ्या बैऱ्याचं सरकार आहे. दुर्दैवानं न्याय प्रत्येकाला मिळावा हे संविधानात अपेक्षित असताना न्याय हा भांडून आणि मोर्चे काढून आंदोलनं करून या ठिकाणी मिळवावा लागतो.
न्यूज लोकशाहीचं म्हणलं सांगितलं.
परभणीचं सोमनाथ सूर्यवंशी दादांचं प्रकरण असेल, इकडं मस्साजोगचं आमच्या संतोष भाऊंचं प्रकरण असेल आणि आता कैलासचं प्रकरण असेल.
काय चालली जिंकलं पाहिजे त्याची ते.
म्हणजे सरकार जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचे, मोर्चे काढू द्यायचे, आंदोलनं करायचे, जातीय संघर्ष टोकाला न्यायचा आणि मग न्याय द्यायचा.
आमदार का निवडून आलं का बाईट लागत नाही.
आता आपण परवा पाहिलं म्हणजे संतोष भैयाचे फोटो आपण व्हायरल पाहिले, ते फोटो काल मिळाले का, परवा मिळाले का? नाही. पोलीस यंत्रणा हे पहिल्यापासून मिळाले. सुरेश धस साहेबांनी कधी कधी आवाहन केलं? डिसेंबर महिन्यामध्ये नागपूरच्या अधिवेशनामध्ये, म्हणजे तेव्हापासून फोटो त्यांच्याकडे होते, त्यांना हे सगळे वर्णन माहीत होते.
नाही, पाणी एवढे संपलं.
पण का तुम्ही 3 महिने लावले? कारण महाराष्ट्रात जातीय संघर्ष पेटवायचा.
सोमनाथ सूर्यवंशी तेच झालं, मोर्चे काढायला लागले, लॉंग मार्च परभणी टू मुंबईपर्यंत काढायला लागला. आणि आता सुद्धा आमच्या कैलास बोराड्याचं प्रकरण जे आहे हे त्याच धर्तीचं आहे. न्याय द्यायचं हे नाही, कारण महाराष्ट्रात सत्ता यांची, मध्य प्रदेश, युपी सगळीकडे सत्ता यांची आहे, पोलीस यंत्रणा यांची, सगळी यंत्रणा, गुप्तचर यंत्रणा, आणि यांना आरोपी सापडत नाही. बरं, हे तर झालं इतकं. त्या कैलासला जाळतानाचा व्हिडिओ सगळ्या महाराष्ट्रानं पाहिला, तिथं 20-25 लोक हजर आहेत, त्यांची मदत ठीक आहे, फिर्यादीची फिर्याद घेतली, काय तो बोलला नाही बोलला, पोलीस यंत्रणा काय करते त्यांना कळत नाही, प्रशासनाला कळत नाही. म्हणजे प्रशासनाला बाहुलं बनवून खेळवणं चाललंय. ही सगळी यंत्रणा हाताळण्यामध्ये गृह मंत्रालय जाणून बुजून महाराष्ट्रात अशांतता निर्माण करण्याच्या उद्देशानं, सामाजिक तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं गृह मंत्रालय जाणून बुजून प्रशासनाचा दुरुपयोग करतोय, असा माझा अत्यंत गंभीर आरोप आहे. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, गृहमंत्री साहेब, हे पाप तुम्ही कुठं फेडणार? तुम्ही सरळ पोलीस यंत्रणांना त्यांच्या पद्धतीनं तपास करू द्या, तपास करण्याचे अधिकार द्या आणि जातीय आम्हाला तुम्ही मोर्चे काढायला लावू नका, आंदोलनं करायला लावू नका, जातीय संघर्ष पेटवू नका, आम्हालाही रस्त्यावर उतरून कायदा हातात घ्यायला लावू नका आणि परत आमच्या लेकरावर गुन्हे दाखल करणार, आम्हाला अटक करणार का? हे थांबवा.
तुमची पुढची दिशा काय?
यानंतर आत्ता तर त्यांनी सांगितलं की बाळासाहेबांनी आदेश दिल्यामुळे हा मोर्चा आम्ही आज काढतोय, 10 तारखेचा मोर्चा होता. जर या 24 तासाच्या आत गव्हर्नमेंट शासनाकडनं, पोलीस प्रशासनाकडनं जर योग्य उपाययोजना झाल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरात, प्रत्येक तालुक्यात मोठ्या प्रमाणात मोर्चे निघतील आणि या मोर्चे निघाल्यानंतर जो काही लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होणार आहे याला सर्वस्वी जबाबदार या राज्याचा गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब राहतात.
तर नक्कीच काल विधानसभेत सुद्धा याच प्रकरणावरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर छगन भुजबळ आणि